हाय हॅलो नमस्कार, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेट साडीपासून राऊंड कुर्ती तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी इथे नेटची साडी घेतलेली आहे. त्यानंतर यासाठी आपल्याला तीन मीटर अस्तर लागणार आहे. तीन मीटर कपड्यामधून मी टॉप पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. छत्तीस साईज राऊंड कुर्ती आपण कटिंग करून घेणार आहोत. तयार कुर्तीची कमर उंची चौदा इंच आहे, प्लस त्यामध्ये मी शिलाई मार्जिन एक इंच, पंधरा इंचावर टॉप पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर सात इंच, बोटनेक गळा टाकलेला आहे, त्यामुळे साडेतीन इंच गळा रुंदी, खालच्याही बाजूने आपल्याला साडेतीन इंच गळा रुंदी, उंची साडेतीन इंच अशा पद्धतीने एक इंचावर मार्किंग करून गळ्याला गोल शेप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर सात इंच मोंढा, पाठीमागील मोंढा दीड इंचावर आणि आतला मोंढ्याचा भाग एक इंचावर पॉईंट देऊन मी मोंढ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. छत्तीस साईजचा गोल राऊंड टॉप आपण कटिंग करून घेणार आहोत. तर छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, त्यापुढे शिलाई मार्जिन दोन इंच अशा प्रकारे अकरा इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर कमर चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच, त्यापुढे शिलाई मार्जिन साडेदहा इंच अशा प्रकारे मार्किंग करून इथे मी हे दोन्हीही पॉईंट जोडून घेतलेले आहे. या ठिकाणी तुम्ही शोल्डरपासून अर्धा इंच डाऊन करू शकता. मार्किंगवरून आपण कटिंग करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी मार्किंगवरून कटिंग करून घेतलेली आहे. मापे मी बंद बाजूकडून मापे टाकलेले आहे. या ठिकाणी तुम्ही गळ्याची उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर हे दोन्ही पार्ट आपल्याला ओपन करून समोरच्या पार्टचा मोंढ्याचा शेप आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. साडीच्या कपड्यावरती अस्तर ठेवून मी टॉप पार्ट कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर अडीच मीटर अस्तर आपले उरलेले आहे. त्या अस्तरला साडी जोडल्यानंतर मी प्लेट्स पाडून टॉप पार्टला जोडून घेणार आहे. एकदम सिंपल पद्धतीने आपल्या कुर्तीची कटिंग झालेली आहे.